हॅलो, मी Pranjali, Pranjali's recipe and vlog तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत khekdyacha rassa. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला फटाफट सुरुवात करूयात. तर इथे मी मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये छोटे हे नांगे आहेत ते आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. त्याचा रस आहे तो आपण काढून घेणार आहोत आणि स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे. तर हे नांगे आहेत ते आपण आता मिक्सरला वाटून घेणार आहोत. त्यासाठी आता मी थोडंसं अगदी पाणी घालून घेणार आहे. त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून हे वाटून घेणार आहोत आणि इथे आता आपण मिक्सरला लावून घेऊयात. तर इथे मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि आता आपण ते गाळून घेऊयात. त्यानंतर इथे मी त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता आपण चमच्याने मिक्स करून हे गाळून घेऊयात. त्याचा सर्व रस आहे तो आपण काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही प्रोसेस करायची आहे. असं हलवत राहायचं आहे. बघू शकता किती पाणी निघालं आहे ते आणि वरचा जो कच असतो तो ह्या गाळणीमध्येच राहतो. एवढा आपला हा रस आहे तो निघालेला आहे. त्यानंतर इथे मी खेकडे घेतलेले आहेत आणि त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून आणि स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मोठे नांगेसुद्धा मी स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. तर आता आपण रस्सा करायला सुरुवात करूया. त्यामध्ये इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल आहे ते एक मोठा चम्मच होईल एवढा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये इथे मी गरम मसाला घेतलेले आहेत. तेलामध्ये एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर एक चक्री फूल घेतलेलं आहे आणि 3 लवंग घेतलेले आहेत आणि 3 काळी मिरी घेतली आहेत. त्यानंतर तेजपत्ताची 4 पानं घेतलेली आहेत आणि आता आपण मिक्स करून घेऊयात. इथे तेल आहे ते हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी एक मिरची घेतलेली आहे आणि उभी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि बारीक कापून घेतलेला आहे कांदा, तो आता मिक्स करून घेऊयात. थोडंसं असं हलकं कांद्याला आपण फ्राय करून घेणार आहोत. तर हा khekdyacha rassa आहे तो दुसऱ्या दिवशी पण खूप त्याची छान चव लागते, अजून त्याची चव आहे ती वाढते, खूप छान लागतो रस्सा दुसऱ्या दिवशी देखील. तर कांदा लवकर सॉफ्ट होण्यासाठी आपण इथे थोडंसं अगदी मीठ घालून घेणार आहोत आणि मिक्स करून घेऊयात. तर आता मी 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि आता आपण मिक्स करून घेऊयात. बघू शकता इथे कांदा देखील आपला मस्त असा सॉफ्ट आणि गुलाबी झालेला आहे. तर आता आपण काही मसाले घालून घेऊयात. तर त्यामध्ये इथे मी 1.5 चम्मच लाल तिखट मसाला घेतलेला आहे आणि हा घरगुती लाल तिखट मसाला आहे. त्यानंतर पाव चम्मच हळद घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चम्मच धना पावडर घेतलेली आहे.
आणि आता आपण हे वाटण घेतलेलं आहे. कांदा खोबऱ्याचं मी वाटण घेतलेलं आहे. कांदा आणि खोबरा आहे तो छान असं भाजून घेतलेला आहे आणि त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. 4 चम्मच इथे मी वाटण घेतलेलं आहे. आणि आता आपण छान असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर थोडंसं अगदी त्याच भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेऊयात. इथे आता आपण 1 मिनिटभर वाफ काढून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त अशी वाफ निघालेली आहे. तर थोडंसं मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण सर्व खेकडे आहेत ते ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि त्याचे मोठे नांगे सुद्धा आपण सर्व घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपण सर्व खेकडे आणि त्याचे नांगे सुद्धा घालून घेतलेले आहेत. आणि आता आपण जे छोट्या नांग्यांचा रस काढून घेतलेला आहे तो देखील घालून घेऊयात. तर इथे सर्व घालून झालेला आहे रस्सा. त्यानंतर आता आपण त्यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहोत. तर इथे मी 2.5 पेलाभर होईल एवढं पाणी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. तुम्हाला जेवढा रस्सा दाट ठेवायचा आहे किंवा पातळ करायचा आहे तेवढा तुम्ही पाणी घालू शकता. आणि हलकंसं असं आपण मिक्स करून घेऊयात. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. पहिलेही आपण मीठ घालून घेतलेलं आहे, त्याच्या अंदाजानुसार आपण मीठ घालून घेऊयात. आणि आता आपण झाकण लावून घेऊयात आणि अर्धा तास आपण इथे khekdyacha rassa आहे तो शिजवून घेणार आहोत. गॅस अगदी मीडियम फ्लेमवरती ठेवायची आहे. तर बघू शकता इथे अर्धा तास झालेला आहे. अर्धा तासानंतर आपण झाकण ओपन करून घेतलेला आहे आणि मस्त असा khekdyacha rassa आहे तो शिजलेला आहे. त्यामध्ये आता आपण गरम मसाला घालून घेऊयात शेवटी आणि थोडंसं मिक्स करून घेऊयात. खेकडे बघू शकता मस्त असे लाल झालेले आहेत. आणि आता आपण पुन्हा थोडंसं 1 मिनिटभर झाकण लावून घेऊयात. तर बघू शकता इथे मी झाकण ओपन करून घेतलेलं आहे 1 मिनिट नंतर. तर आता आपला khekdyacha rassa आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे. त्यामध्ये आता आपण वरून कोथिंबीर घालून घेऊयात. मस्त असा khekdyacha rassa आपला एकदम तयार झालेला आहे. तर कशी वाटली ही माझी आजची नवीन रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.